बघा, आज आपण बनवणार आहे कारले. आणि कारल्यामध्ये बघा असं मी मीठ भरून ठेवलेलं आहे बघा. हे बघा, असं मीठ भरून ठेवलेलं आहे. चला, आपण आता कारले शिजवून घेऊया आणि छान असे मस्त फ्राय करूया आपण कारले. बघा, किती हिरवे कारले, एकदम सफेद सफेद कारले इथं बघा. आणि बघा, इथे मी टोपात पाणी घेतले आणि आपण कारले सगळे टाकून घेऊया बघा आता. मीठ पण आपण टाकून घेऊया थोडंसं. बघा, आपण तर कारले शिजायला टाकलेले, आपण शिजून घेऊया कारले आता. आणि बघा, यामध्ये मी कांदा का टाकत असते कारल्यामध्ये, म्हणजे आपलं कांद्याने कारलं बिलकुल पण कडू होत नाही, त्यामुळे मी कांदा टाकत असते. कांदा टाकले थोडा, चांगले पण शिजून देऊ कारले आता. आणि बघा, आपल्या कारल्याला कशी उकळ आली, एकदम छान मस्त कारले उकळत आहे आता बघा. आणि बघा, इथे घेतले शेंगदाणे वाटून, थोडासा आपला घरगुती मसाला, थोडा कांदा मसाला, थोडीशी हळद आणि थोडीशी जिरे, आणि जिऱ्याच्या नंतर थोडासा बघा लसूण घेतलेला आहे. लसूणच्या नंतर थोडी कोथिंबीर. चला, आपण हे सर्व आता वाटून घेऊया मिक्सरमध्ये, थोडंसं फिरून घेऊ आपण. तोपर्यंत इकडे बघा कारले पण शिजत आहे. आणि बघा, असं मी सगळं मिक्सरला फिरून घेतलेलं आहे बारीक, छान असं आहे बघा. असं मी वाटण करून घेतलेलं आहे छान. कारले असं स्वच्छ मध्ये धुवून असे मस्त पिळून घेतलेले आहे बघा कारले. आणि इथे बघा, यामध्ये मीठ टाकून घेतले आणि आता छान मिक्स करून घेते मीठ टाकल्याच्या नंतर. आणि सगळे कारले आता भरून घेणार आहे मी आणि तळून घेणार आहे बघा. आणि बघा, मी असे सगळे कारल्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे छान असा. आता लोखंडी तवा ठेवलेला आहे, आपण तव्यावर आपण फ्राय करून घेऊया. हे बघा, कसे भारी छान भरून घेतलेला आहे मसाला मी. आणि बघा, सगळे कारले मी असे तव्यावर ठेवून घेतलेले आहेत. आणि पण आता बघूया 5 मिनिटांनी आपले कारले कसे फ्राय होतात छान. बघा आता कसे भारी कारले झाले. बघा, मसाला भरून ठेवला.
आणि बघा, मी असे सगळे कारले असे पलटून घेणार आहे, पलटी करणार. बघा किती छान झालेत कारले, हे बघा. आणि बघा किती छान आपले कारले झालेले, मस्त मसाला पण लागलेला आहे, एकदम मस्त आहे बघा. आणि बघा आपले कारले किती भारी झालेले आहेत. बघा किती मसाला पण एकदम कुरकुरीत झालेले आपले कारले, बघा किती छान झाले. मस्त कारलं फ्राय असं तुम्ही पण करून बघा, खूप भारी होते आणि खायला पण खूप टेस्टी असते. बघा किती भारी झाले, मसाला पण जाम बसलेला आपल्या या कारल्याला छान. किती मस्त झाले बघा कारले. बघा इकडून पण बघा कसे झालेत, तिकडून पण दोन्ही साईडनं बघा एकदम मस्त भाजून घेऊया आपण छान. हे बघा, आणि असे दाबायचे म्हणजे पाणी असतं ना ते निघून जाते पाणी. हे बघा. असं दाबलं ना म्हणजे आपलं पाणी निघून जातं कारल्यामधलं आणि एकदम कारले कडक होतात छान. बघा मी दोन्ही पण बाजू चांगली भाजून घेतलेली मस्त. हे बघा छान असे कारले आपले झालेले, एकदम कुरकुरीत झालेले बघा कारले आणि खूपच भारी झालेले. तर आपण आता बंद करू, आपण 5 मिनटं ठेवूया अजून. बघा एकदम मस्त झाले. असे दाबायचे, तसे दाबले ना मग पाणी निघून जातं आणि कारलं एकदम कडक होतं मस्त. बघा कसे झाले आपले कारले फ्राय.